कन्नड तालुक्यातील नादरपूर येथे जनभारत रंग या कार्यक्रमाअंतर्गत श्रीकृष्ण व ग्रामीण विकास संस्था नादरपूर यांच्या वतीने नादरपूर येथील कलावंतांनी विकसित भारत या संकल्पनेवर नाट्य कलगीतुरा कार्यक्रम सादर केला. या प्रसंगी गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. नादरपूर येथे सांस्कृतिक मंत्रालय भारत सरकार अंतर्गत राष्ट्रीय नाट्य विद्यालयाच्या वतीने 15व्या वर्धापन महोत्सवा दिनानिमित्त या कार्यक्रमाअंतर्गत श्रीकृष्ण आणि ग्रामीण विकास संस्था नादरपूरच्या वतीने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. हा कार्यक्रम सांस्कृतिक मंत्रालय भारत सरकार आणि राष्ट्रीय नाट्य विद्यालय दिल्ली यांच्या वेबसाईटवर ऑनलाईन अपलोड करण्यात आला होता. श्रीकृष्ण संगीत प्रशिक्षण केंद्र, श्रीकृष्ण संस्कृती आणि ग्रामीण विकास संस्था नादरपूर येथे कलावंतांना लागणारे सर्व साहित्य, तबला, पखवाज, हार्मोनियम, टाळ, मृदुंग, वीणा इत्यादी सर्व साहित्य या ठिकाणी उपलब्ध असून कलावंत या प्रशिक्षण केंद्रामध्ये नाट्य, कलगीतुरा, हरिपाठ, भजन, काकडा, अभंग, शास्त्रीय संगीत, सुगम संगीत, वारकरी संप्रदाय अभंग, गवळण, लोकसंगीत, संगीत भजन, पोवाडे इत्यादी विषय शिकवले जातात आणि गायले देखील जातात. आपली संस्कृती परंपरेची जपवणूक करत तसेच पुढील पिढीला याचे ज्ञान देत आहे. आपली संस्कृती, कला, नाट्य टिकवून त्याची जोपासना करण्यासाठी नादरपूर येथील कलावंतांनी मोठे योगदान दिले आहे. ग्रुप ग्रामपंचायतचे आम्हा कलावंतांना वेळोवेळी मार्गदर्शन आणि मदत सहकार्य लाभत असतं, असं येथील कलावंतांनी मत व्यक्त केलं आहे. यावेळी गावातील विविध कलावंत मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. Devidas Thorat, MCN news, Nachanvel, Kannad.
नमस्कार, मी सोपान निकम, नादरपूर, तालुका कन्नड, जिल्हा संभाजीनगर, औरंगाबाद. जनभारत भारत रंग महोत्सव वर्ष 25वे या निमित्ताने आम्ही आमच्या नादरपूर गावामध्ये विविध कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेले आहे. आमच्या या श्रीकृष्ण संगीत प्रशिक्षण केंद्र सौजन्य श्रीकृष्ण सांस्कृतिक व ग्रामीण विकास संस्था नादरपूर या संस्थेमार्फत या ठिकाणी नियमित पण असे विषय घेतले जातात. गायनाचे प्रकार, शास्त्रीय संगीत, सुगम संगीत, वारकरी संप्रदायातील अभंग, गवळण संगीत, संगीत भजन, लोकसंगीत, कलगीतुऱ्याचे गाणे आणि लोकनाट्य. यामध्ये तबला शिकवला जातो, या ठिकाणी हार्मोनियम शिकवलं जातं, पखवाज शिकवलं जातं आमच्या गावामध्ये, टाळ, मृदंग, वीणा. आणि आजच्या या जनभारत महोत्सवामध्ये आम्ही सहभागी झालेलो आहोत. या ठिकाणी आमच्या जे आमचे कलावंत आहे नादरपूर गावामधले, त्यांनीसुद्धा विविध विषयावर भारत विकसित या संकल्पनेवर खूप माहिती दिलेली आहे. डिजिटल भारत कसा झाला, पूर्वी कसा होता आणि आज कसा आहे याचा फरक करून दिलेला आहे. आणि आमच्या गावचे सरपंच वहिनी साहेब यांनीसुद्धा खूप असं आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन करताय आणि इथून पुढेही करावं अशी आमची गावकऱ्यांची इच्छा आहे. या ठिकाणी आत्ताच कलगीतुऱ्याचा सुद्धा कार्यक्रम झालेला आहे. आपण बघू शकतात या ठिकाणी आमचे सर्व गावकरी अशी वेळोवेळी आम्हाला सहकार्य करतात, त्याबद्दल या गावकऱ्यांचे सुद्धा आभार. आणि आपण या ठिकाणी हजर राहिलो. भारत रंग महोत्सव वर्ष 25वं जनभारत विकसित भारत या देशाबद्दल आम्ही खूप काही माहिती दिलेली आहे, त्याबद्दल सर्वांचे आभार. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.